बाळापूर तालुका पत्रकार संघाची कार्यकारणी जाहीर. तालुका अध्यक्षपदी प्राध्यापक दीपक रौंदळे, कार्याध्यक्षपदी काझी रफत खान यांची निवड. अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद मुंबई संलग्नित अकोला जिल्हा पत्रकार संघांतर्गत कार्यरत असलेल्या बाळापूर तालुका पत्रकार संघाची 2025ची कार्यकारिणी नुकतीच जाहीर करण्यात आली.
अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद मुंबईचे माजी अध्यक्ष सिद्धार्थ शर्मा, अकोला जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष शौकत अली मिरसाहेब, सरचिटणीस प्रमोद लांजूरकर यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा उपाध्यक्ष रामदास वानखडे यांच्या अध्यक्षतेखाली व ज्येष्ठ पत्रकार रमेश ठाकरे, सुरेश भाऊ नागपुरे, जनार्दन साबळे, उमेश जामोदे, अनिल गिर्हे, शहाबाज देशमुख, प्राध्यापक प्रवीण ढोणे, मोत्तेबर देशमुख यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये बाळापूर तालुका पत्रकार संघाची नवीन कार्यकारिणी गठीत करण्यात आली. या बैठकीमध्ये बाळापूर तालुका पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी प्राध्यापक दीपक रौंदळे, कार्याध्यक्षपदी काझी रफत खान तर सरचिटणीसपदी अमोल जामोदे यांची अविरोध निवड करण्यात आली. यांच्यासह उपाध्यक्ष शहरपदी गजानन सुरजुसे, उपाध्यक्ष ग्रामीणपदी संदीप भारसाकळे, सचिवपदी दीपचंद चव्हाण, सहसचिवपदी सय्यद एहसान टेलर व उमेश म्हैसणे, कार्यालय प्रमुखपदी रवी वखरे यांसह सुधीर कांबेकर, विनायक वैराळे, अनिल दंदी, राजू वैराळे, डॉक्टर अतिकुर रेहमान, अमोल साबळे, इब्राहिम पेंटर, शिवदास जामोदे, काझी मेहंदी हसन, अमोल ढोके, प्राध्यापक राजेश थेटे, डॉक्टर शेख चांद, अनीस अहमद, प्राध्यापक मोहम्मद शोएबुद्दीन, मुख्तार खान, जाहीर खान, जहागीर खान यांच्यासह आदींची सर्वानुमते निवड करण्यात आली. या बैठकीला बाळापूर तालुका पत्रकार संघाचे सर्व आजी माजी पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी अमोल ढोके, बाळापूर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.